श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती फेब्रुवारी महिन्याचा मंथ जो आहे, महिना जो आहे तो तुमच्यासाठी कसा जाईल आणि या महिन्यामध्ये कोणतं काम तुमचं शुभ अशुभ होईल हे आपण बघणार आहोत. आणि रास आहे वृषभ रास. वृषभ रास वृषभ राशीसाठी हा मंथ जो आहे तो कसा आहे, ह्या महिन्यात तुमच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मी सांगू इच्छिते की भविष्यवाणी तुमची या आठवड्यामध्ये काय असू शकणार आहे. श्री स्वामी समर्थ. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या पुढे अपलोड होऊन जाईल. तर आता तुमच्या पुढे जे कार्ड आलेले आहेत वृषभ राशीसाठी आहेत. Ten of cups, two of wands, ten of pentacles, nine of cups, the wheel of fortune, the Hierophant, four of pentacle. बघा, तर आताची एनर्जी मी तुम्हाला सांगते की या मंथमध्ये, ह्या आठवड्यामध्ये तुमची एनर्जी काय असणार आहे. तर ग्रहण आहे, जे आहे ग्रहण जे तुमच्या आयुष्याला या महिन्यामध्ये असणार आहे, किंवा या महिन्यामध्ये जर कोणत्या गोष्टीचं ग्रहण एखादं लागलेलं असेल तर ते कुठंतरी कसं ब्लॅक मॅजिकचं सुद्धा असू शकतं. ते इथं दिसतंय की तुम्हाला बाहेरगावी सेटल व्हायचं असेल, कुठं बाहेरगावी जाऊन तुम्हाला नवीन करिअर करायचं असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही ग्रोथ करत आहात हे पण दिसतंय तसं की तुम्ही भविष्यात जाऊन ग्रोथ वगैरे व्यवस्थित करावी आणि त्याच्यावरती वर्क करावं. बिझनेस नवीन स्टार्ट करायचा आहे तुम्हाला. जर अजून छोटा मोठा बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्हाला मोठा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा वर्क करायचा आहे. हा सुद्धा तुमचा हेतू आहे या दुसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये, आणि तो सक्सेस होताना दिसत आहे. पार्टनरशिपमध्ये मला पण दिसत आहे ते पार्टनरशिपमध्ये सुद्धा तुम्ही पैसे गुंतवताना दिसत आहे. शेअर मार्केटला सुद्धा पैसे लावताना दिसत आहे या महिन्यामध्ये. पण त्या त्या बाबतीत सुद्धा मला सांगायचं तर हा महिना शुभ आहे तुमच्यासाठी, अबंडन्स मिळताना दिसत आहे. शेअर मार्केटला जर पैसे लावले किंवा पार्टनरशिपमध्ये कोणता व्यवसाय जर केला तर तरी सुद्धा यश तुम्हाला या आठवड्यामध्ये या सॉरी या महिन्यामध्ये मिळताना दिसत आहे. आणि थोडंसं कसं आहे, जर निगेटिव्ह शक्ती जर तुमच्या होत असेल किंवा निगेटिव्ह शक्तीचा त्रास होत असेल, एखादं काम अचानकपणे हो होत नसेल, थांबत असेल, अशा काही गोष्टी सुद्धा या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये होऊ शकतील तुमच्यामध्ये. पण ते सुद्धा कसं आहे की शक्यतो कसं होणार की जर निगेटिव्ह शक्तीचा त्रास जर होत असेल तुम्हाला, तर नक्कीच आपण देवाच्या सानिध्यात राहणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट असेल तर आपण नामस्मरण केलं पाहिजे, रोजच्या रोज केलं पाहिजे, जेणेकरून आपली कामं मार्गी लागली पाहिजेत. आणि अबंडन्स पैसा या महिन्यामध्ये तुम्हाला ग्रोथ करताना दिसत आहे, ग्रोथच्या मार्गाने किंवा एका चांगल्या मार्गाने घेऊन जाताना दिसत आहे. या महिन्यामधल्या सगळ्या गोष्टी सेटल असणार आहेत तुमच्या, पण कुठंतरी निगेटिव्ह शक्तीचा त्रास जर वाटायला लागला किंवा होत आहे असं जर जाणवत असेल तर नक्कीच आपण देवाच्या सानिध्यात राहणं गरजेचं आहे. देवाचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. देवाचं एक कोणत्याही गुरूंना तुम्ही मानत असाल, मी तर सांगेल की नवनाथ महाराजांचं नामस्मरण शक्यतो जास्त करा. त्यामुळे कसं होईल की तुमच्यामध्ये जर निगेटिव्ह शक्ती कोणती असेल तर ती निघून जाईल, बॅकफायर होईल. तर लव्ह रिलेशनसाठी हा महिना जो आहे तो कसा राहील? प्रेम में एक अंत या विश्वास साधना, लेकिन एक नई शुरुआत की उम्मीद के साथ. बघा, प्रेमात एक विश्वास तर आहेच तुमच्या दोघांमध्ये, पण एक नवीन सुरुवात पण करायची आहे, जेणेकरून कसं पास्टमधल्या काही गोष्टी झालेल्या जर तुम्ही त्याच त्याच गोष्टी रिपीट करून स्वतःमध्ये ताण, तणाव, वेदना काही गोष्टी तर तुमच्यामध्ये होत असतील, तर नक्की तुमच्यात काहीतरी चेंज करणं गरजेचं आहे, काहीतरी बदलणं गरजेचं आहे, एकमेकांशी संवाद करणं गरजेचं आहे, एकमेकांशी थोडा वेळ बोलणं गरजेचं आहे. जर काही एखादा पार्ट तुमच्या आयुष्यामधला लव्ह रिलेशनच्या थ्रू जर विस्कटलेला असेल, विश्वासघात झालेला असेल, तर परत एकदा नात्याला चान्स देऊन बघायचा आहे, जेणेकरून सगळ्या गोष्टी परत व्यवस्थित होतील. हे इथं सांगण्याचा प्रयत्न आहे, छोटासा उद्देश, कारण ते सक्सेस होण्यासारखं आहे. काही गोष्टी तुमच्या व्यवस्थित होतील या महिन्यामध्ये, हे पण सांगण्याचा प्रयत्न आहे. तर धनलक्ष्मीच्या पद्धतीने तुम्हाला कोणता संदेश आहे, लक्ष्मी मातेचा संदेश काय आहे तुम्हाला, कोणत्या देवतेचा आशीर्वाद देत आहे श्री स्वामी समर्थ. बघा, तुलसी मातेचा आशीर्वाद आहे तुम्हाला. ज्या देवतेची म्हणजे तुलसी, आपल्या दारातली जी तुळस आहे ती पवित्र ठेवायची आहे. या पूर्ण महिन्यामध्ये ती शक्ती जी आहे तुलसी माता, तिला जल अर्पण करायचं आहे, तिला रोज दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. रोजच्या रोज अगरबत्ती लावून त्या देवीची सेवा तुम्हाला करायची आहे. रोजच्या रोज तुम्हाला एक तरी दिवा त्या देवीला ठेवायचा आहे. संध्याकाळी ठेवू शकता किंवा सकाळी ठेवू शकता, पण एका दिवसातून एकदा तरी या महिन्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. जेवढी तुळस तुमच्या दारात पवित्र राहील तेवढ्याच घरातली निगेटिव्ह शक्ती कमी होऊन तुमचं घर पवित्र राहण्यासाठी मदत होईल आणि तुमचे कार्य मार्ग लागण्यासाठी थोडीशी मदत होईल.
तर ही रेमेडी तुम्हाला करायची आहे या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही जी डेक आहे ती श्रीकृष्णांच्या आहे. या श्रीकृष्णांच्या डेकमधून तुम्हाला कोणत्या देवतेचा संदेश आहे ते the high the Hierophant Durga मातेचा संदेश आहे की वेळ आल्यानंतर आपल्याला जर वाईट वेळ येत असेल तर त्यावेळेस सहनशक्ती संपते, तेव्हा तुम्हाला हे दुर्गा मातेचं रूप म्हणजे एक अशी एनर्जी तुमच्यामध्ये क्रिएट होते की मला आता नाही सहन होत, आता मला याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे. तर ते तुम्हाला करण्याचं जे काम आहे ते हा महिना आहे, त्याच्यावरती तुम्ही डिसिजन घेऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही डिसिजन कोणताही घेऊ शकता. जे तुमचं अंतर्ज्ञान, अंतर्मन तुमचं ज्या वेळेला जागं होतं, एकरूप होतं, तेव्हा जो निर्णय तुम्ही घेणार आहे ती वेळ घेण्याची ह्या महिन्यामध्ये ती निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही तो निर्णय सुद्धा घेऊ शकता. गणपती बाप्पांच्या थ्रू कोणता मेसेज आहे तुम्हाला? सक्षम राहायचं आहे, एकदम सक्षम राहायचं आहे. अचानक कोणत्याही गोष्टी घडू शकतील, कोणतंही कार्य घडू शकेल. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला पावलोपावली सक्षम राहायचं आहे, जेणेकरून अंगलटी कोणत्या गोष्टी आल्या नाही पाहिजेत. कोणत्याही गोष्टी करायच्या असेल तर विचारपूर्वक करायच्या आहेत. शंभर वेळा एका म्हणजे कसं आहे, ही गोष्ट माझ्यासाठी योग्य आहे का, यातून मला काय मिळणार आहे, किंवा दुःख सुख किंवा अंगावरती कोणती निगेटिव्ह गोष्टी येऊ शकेल का, या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हाला करूनच निर्णय घ्यायचा आहे. विश्वास ठेवायचा आहे. गणपती बाप्पा तुमच्या सोबत आहेत. गणपती बाप्पांची जरी सेवा तुम्ही करत नसाल तरी सुद्धा ज्या देवतेची तुम्ही सेवा करताय त्या देवतेचा चांगला आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. त्यामुळे तुम्हाला इतकं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. जे संदेश तुम्हाला, जे मेसेज, जे उपाय तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत ते फॉलो देखील करायचे आहेत. कोणतंही काम तुमचं व्हायचं असेल तर ह्या महिन्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर ते करायचं असेल तर ते होईल का, किंवा तुम्हाला कोणतंही तुमचं या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये मला हे हे काम करायचं आहे, मला बँकेचं काम आहे, मला पैशाचं काम आहे, मला इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, मला नवीन काहीतरी खरेदी करायचं आहे, मला शिक्षणासाठी काहीतरी पैसे भरायचे आहेत, मग ते होईल का नाही होईल, किती दिवसात होईल का, ते योग्य आहे का नाही, हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, काम तर होईल नक्कीच, तीन महिन्यामध्ये काम होईलच, पण जर नाहीच झालं तर मग तीन नऊ महिने लागतील. नऊ महिन्यामध्ये हे काम होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. आता अमावस्या आणि पौर्णिमा जे आहे त्यांच्यातून काय थ्रू मेसेज आहे तुम्हाला? अमावस्या आणि पौर्णिमा थ्रू काय मेसेज आहे तुम्हाला?
जाणून घ्या तुमच्यावर प्रेम कोण करत आहे आणि त्याच्यावरती तसंच राहा आणि तसंच वागा. एखादा व्यक्ती तुम्हाला गोड बोलत असेल तर तुम्ही त्याला लगेच रिस्पॉन्स द्यायचा नाहीये किंवा त्या गोष्टींवरती तुम्हाला लगेच विचार करायचा नाहीये. कोण कसा आहे, काय आहे हे थोड्या दिवस राहायचं आहे त्या संपर्कामध्ये आणि नंतरच त्या व्यक्तीशी तुम्हाला जास्त कनेक्ट व्हायचं आहे. अति म्हणजे एखादा व्यक्ती गोड बोलला की लगेच आपल्याला त्याच्या इंट्युशन्स यायला लागल्या तर आपल्याला वाटतं की हा व्यक्ती चांगला आहे आणि आपण त्याच्यात काही पैसे द्यायला सुरुवात करतो किंवा काही गोष्टीचं एक उलगडा करायला सुरुवात करतो किंवा आपल्या मन आयुष्यातल्या काही गोष्टी आपण सांगायला, शेअर करायला सुरुवात करतो. मग ते आधी उलगडा करण्या अगोदर समोरचा व्यक्ती आपल्याला खरंच प्रेमी प्रेम करतो का किंवा तो व्यक्ती खरंच आपल्याला आपल्यासाठी रॉयल आहे का हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे अगोदर. नंतरच मग त्या व्यक्तीला आपल्या काही सिक्रेट आहेत त्या शेअर करायच्या आहेत किंवा उसना पैसा वगैरे काही देत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी त्यानंतर करायच्या आहेत. हा पण तुम्हाला मेसेज आहे. ही जी डेक आहे ती भगवद्गीतेची आहे. भगवद्गीतेची माता जी आहे ती तुम्हाला भगवद्गीता श्रीकृष्ण काय सांगणार सांगताना दिसत आहेत हे आपण बघूया. श्रीकृष्णांची डेक आहे ही भगवद्गीतेची डेक आहे. श्री स्वामी समर्थ. बघा इथून सुद्धा संत संत ओके गणपती बाप्पांचाच मेसेज आहे इथं सुद्धा. आणि हे इथून सुद्धा मित्र आणि शत्रू, मगाशीच मी तुम्हाला अमावस्या पौर्णिमेच्या डेकमधून मी तुम्हाला सांगितलं की विश्वास लगेच कोणावर ठेवायचा नाहीये. ते इथं पण तेच आहे, मित्र आणि शत्रू यामधला फरक तुम्हाला ओळखून घ्यायचा आहे, जाणून घ्यायचा आहे, मगच त्यावरती तुम्हाला कार्य करायचं आहे. आणि गणपती बाप्पांच्याकडून मेसेज आहे संत. अध्यात्माच्या गोष्टीत तुम्हाला इंटरेस्ट घ्यायचा आहे किंवा अध्यात्मात थोडंसं लक्ष द्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला काय समजतंय, काय दिसतंय, काय गोष्टी घ्यायच्या आहेत, मन शांती कुठपर्यंत राहील हे तुम्हाला या महिन्यामध्ये करायचं आहे. तर तुम्हाला शुभ अंक आहे तो पाच आहे, अशुभ आहे तो आठ आहे, शुभ रंग लाल आणि पांढरा आहे आणि अशुभ रंग आहे तो ब्लॅक कलर आणि निळा कलर आहे. आणि रविवार आहे तो शुभ आहे तुमच्यासाठी या महिन्यामध्ये. तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आताची दुसरी जी कनेक्टिव्हिटी बघणार आहे किंवा एनर्जी बघणार आहे ती कवड्यांवरती बघणार आहे. तुमची एनर्जी काय असणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बघा आयुष्याचा अडथळा तर खूप मोठा आहे किंवा एखादं कार्य करायचं म्हटलं तर ते सहज तुमचं कोणतंच होत नाहीये, त्याला अडथळा तर खूप येत आहे. त्यातून सुद्धा तुम्ही मार्ग काढता आणि तो मार्ग काढायचाच आहे. देवाचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती, त्यातून मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल. मी मगाशीच सांगितलेलं आहे की मार्ग नक्की मिळेल. आणि या महिन्यामध्ये एखादं मोठं काहीतरी काम तुमचं होताना दिसेल किंवा ते सक्सेस होईल. तुमच्या मुठीत म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं हवं तसं ते होताना दिसतंय. त्यामुळे तुम्हाला या आठवड्यामध्ये, या महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या मर्जीनेच होतील, यात काही विषयच नाहीये. आणि दुसरं असं की देवीचा तुम्हाला कौल आहे, की उजवा कौल आहे. ज्या देवते आराध्य दैवत असतील तुमचे किंवा ग्रामदैवत असतील, गावात कोणताही देव असेल तर त्या देवाला तुम्ही जाऊन एकदा पाया पडून यायचं आहे. साखर वगैरे ठेवून यायचं आहे या महिन्यामध्ये. जे कार्य तुमचं व्हायचं आहे त्याचं साकडं देवाला घालायचं आहे. ते सगळं काम या महिन्यामध्ये होऊन जाईल. तर रीडिंग कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. कमेंट करून मला सांगा की तुमच्या कुलदेवतेचं नाव काय आहे आणि ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरूंचं नाव काय आहे हे देखील सांगायला मला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी.